Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज सकाळी त्यांचा मला कॉल आलेला होता की तुला अर्जंट प पोस्टमध्ये जायचं आहे म्हणून. तर मी म्हटले काय झालं, तर दोन तीन दिवसापासून माझ्या सासूने एक डॉक्युमेंट आहे ते पोस्ट केलेलं आहे, पण स्पीड पोस्ट केलेलं होतं तरीसुद्धा अजून पोचलेलं नाही. तर मला हे म्हटलं की तू जा आणि तपास कर आणि त्यांना विचार की अजून आमचं डॉक्युमेंट का पोचलेलं नाही म्हणून. तर मला म्हटलं तू जाशील का? मी म्हटलं हो मी जाईल. तर मला एक तर व्यवस्थित माहिती पण नव्हतं ते कुठं आहे म्हणून. त्यांनी मला व्यवस्थित सांगितलं आणि मी कुलूप वगैरे लावलं आणि निघाले. आणि दक्ष पण स्कूलमध्ये गेलेला होता. मी आठ साडेआठला त्याला व्हॅनमध्ये बसवलं आणि मी दहा वाजेपर्यंत घरातले सगळे कामं केली आणि त्याच्यानंतर मग मी पोस्टमध्ये जायसाठी निघाले. आणि कसं आहे माहिती आहे का की सगळे कामं आपण माणसांवर डिपेंड नाही राहू शकत. ते मला म्हटले की तुला जमेल तर तू जा. म्हटलं नाही, मी टाईम काढून मी जाते, कारण की ऊन पण खूप आहे आणि त्यांना माहिती आहे की मला उन्हाचा वगैरे खूप त्रास होतो म्हणून शक्यतो मी एकटी तर कुठे जातच नाही. पण मग आज त्यांचं इम्पॉर्टंट काम होतं म्हणून मग मी निघाली होती आणि माझ्या बहिणीला इथं मी कॉल केला होता. तिच्यासोबत बोलत बोलत मी जात होते, कारण की एकटं राहिलं तर थोडंसं आपल्याला म्हणजे रस्ता संपत नाही आणि माणसं पण तोंडाकडे बघतात. तर मी असं कुठेही जायचं असलं का मी कॉल करून देते मम्मीला किंवा बहिणीला, तर आपला रस्ता पण पटकन असा जातो. त्याच्यानंतर मग मी फायनली पोस्टमध्ये पोचलेली होती आणि त्यांना मी विचारलं की आमचं आमचं असं असं डॉक्युमेंट आहे, अजून पोचलेलं नाही. ते मला म्हटले पाच दहा मिनटं तुम्ही वेट करा, आम्ही त्या पोस्टमॅनला कॉल करून विचारतो. तर ते म्हटले की दोन दिवसात तुमचं जे डॉक्युमेंट आहे ते पोचून जाईल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.